माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. प्रचंड खपाचे एकमेव निपक्ष व निर्भीड दैनिक पुढारी. स्थापना 1939. www.pudhari.com. शासनाचा देखभालीचा निधी खर्च होतो कुठे? CCTV कॅमेरे, सौर दिवे बंद, दिव्यांग वृद्धांसाठी लिफ्ट सेवा सुरू करा. पुढारी विशेष, वैभव धाडवे पाटील, पुढारी प्रतिनिधी, सारोळा. भोर पंचायत समिती इमारतीच्या वरील 2 मजल्यावर जाण्यासाठी दिव्यांगाची गैरसोय होते. लिफ्ट सेवेची तरतूद असताना ती केलीच नाही. सध्या असणारे CCTV कॅमेरे बंद, सौर दिवे बंद अशा अनेक बाबींचा बोजवारा उडाला आहे. पंचायत समितीची इमारत देखणी असून अधिकारी व पदाधिकाऱ्यांच्या सुविधेसाठी बांधली आहे. शासनाचा देखभालीचा निधी खर्च होतो तरी कुठे याबाबत चौकशी करणे गरजेचं आहे. भोर पंचायत समितीत सतत विविध कारणांनी सर्वसामान्य नागरिक, दिव्यांग, वयोवृद्ध येतात. त्यांच्या कामांसाठी पंचायत समितीच्या पायऱ्या चढताना कसरत करावी लागते. ही साधी बाब संबंधित पदाधिकारी, अधिकारी वर्गाच्या लक्षात येत नाही, हे दुर्दैव आहे. त्याचबरोबर पंचायत समितीच्या सुरक्षिततेसाठी असलेले CCTV बंद आहेत. परिसरातील सौर दिवे मागील 7 ते 8 महिन्यांपासून बंद आहेत. भोर पंचायत समितीच्या इमारतीच्या कामावेळी लिफ्ट सेवेची तरतूद करून ठेवली. इमारतीचे काम पूर्ण होऊन 16 वर्षांहून अधिक काळ लोटला, मात्र लिफ्टचे काम झालेच नाही व दिव्यांगांना सुलभ चक्र, पायरी, जिना अशा सुविधा मिळाल्या नाहीत. यावर कोणी विचार केला नाही. ही चूक लक्षात येताच लोखंडी वक्र जिना केला. तो केवळ इमारतीच्या तळमजल्यावर येतो. तिथून पुढे दिव्यांगांना कोणत्याही विभागात जाता येत नाही. भोर तालुक्यातील नेते मंडळी सध्या स्वविकासात गुंतले आहेत. त्यांची आर्थिक उंची दिवसेंदिवस वाढत आहे. सर्वसामान्यांच्या गरजा, साधनसुविधा याकडे त्यांचे लक्ष नाही. त्याचबरोबर प्रशासनाच्या भोंगळ कारभाराबाबत कोणी कोणालाच बोलत नाही. प्रशासनाने तत्काळ लिफ्ट सेवा सुरू करावी, CCTV व सौर दिवे दुरुस्त करावेत अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. भोर पंचायत समितीच्या दुसऱ्या मजल्यावर जाणाऱ्या पायऱ्या. भोर पंचायत समितीचे निष्क्रिय कारभारी भाग. भोर पंचायत समितीच्या इमारतीत तरतूद असलेली लिफ्ट सुविधा सुरू केल्यास दिव्यांगांना वरील मजल्यावर जाणे येणे सुलभ होईल. आम्हाला स्वतंत्र दालन मिळावे. बापू कुंडले, अध्यक्ष, दिव्यांग संघटना, भोर.
कोणी या कोणीही जा, आम्हाला काहीच फरक पडत नाही, अशी परिस्थिती नेते मंडळी आणि अधिकारी यांची आहे. सर्वसामान्य भोरवासियांचा फायदा न बघता काम करायचं आणि पुढच्या गावाला जाऊन शासनाचे दिवस भरून लठ्ठ पगार लाटायचा अशा येथे तरा आहे. अशा अधिकाऱ्यावर कडक कारवाई होणे गरजेचं आहे. गोविंदराव तनपुरे, सामाजिक कार्यकर्ते, भोर. धन्यवाद.